नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मुळशी केसरीचं मैदान होतंय आज आणि या मैदानामध्ये सगळ्या टॉपचे बैल जी कोणकोणते आहेत आलेले आहेत बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यांचा लाडका, सगळ्या महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा मैदानात आज दाखल झालेला आहे आणि याचा पैरा घोटचा सर्जा बरोबर होणार होता, पण घोटचा सर्जा काल मुंबईमध्ये बिंजोळ पळाला आणि त्या बिंजोळमध्ये जिंकलेला आहे सर्जा. आणि बकासूरचा पैरा आज चेंज असू शकतो. बकासूरचा पैरा हा नक्कीच अं, बघूया आपण नक्की, अजून काही समजलेलं नाही. ब- बकासूरचा पैरा टॉपचाच पैरा असणार, टॉपचं मैदान आहे, शक्यतो लखनवरच असेल, पण बघूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच. कारण बकासूरला कोणताही बैल दिला तरी तो बकासूर एक हाती फायनल हा राहतोच. आणि फायनलचं एक टॉपचं बक्षीस आहे अडीच लाख आणि सात का आठ नंबरचं बक्षीस आहे एक एक लाख रुपये, असं मोठं बक्षिसांचं मैदान आहे. आणि या मैदानात आपला सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आलेला आहे. आणि नक्कीच आज बस बकासूर आज फायनलला एक नंबर करेल का? गुलाल हा त्याला मिळतोच, कारण त्याचं बकासूरचं जिथे जिथे जातो त्याला गुलाल हा मिळतोच. पण बघूया, कारण एक टॉपचं मैदान आहे आणि सगळे टॉपचे आलेले आहेत. नक्कीच अं, आज बकासूरनं काय जिंकला आणि हारला याच्यात काय नाही. बकासूरला बकासूरनं कुठल्याच बैलाच्या नावावर अजून किताब नाही, तो दशम हिंद केसरीचा, त्याच्या एकट्याच्या नावावर दशम हिंद केसरीचा किताब आहे. त्याच्यामुळे बकासूर आपला जिंकला किंवा हारला याच्यात काही काही वाईट वाटणार नाही किंवा काहीच होणार नाही आपल्याला, म्हणजे प्रेक्षकांसाठी, कारण तो बकासूरनं सगळ्यांसाठी केलेला आहे आणि तो तो अजून पण पळतोय आणि तो अजून एक मोठी वाटचाल करतोय मोठ्या दिशेने. लवकरच आता गट पुकारले जातील, बघूया आपण. छत्रपती संभाजीनगरचा लखन जो वेगाचा सम्राट आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये, कारण या बैलाला आजपर्यंत असा कोणताच बैल म्हणजे कोणताही बैल द्या त्याला घेऊन फायनल मारतो, एक हाती सामना फिरवतो, असा एकमेव बैल या बैलगाडा क्षेत्रात बकासूर जर नंतर कोण असेल तो लखनच आहे, कारण तो सेकंदात पळतो, एवढं स्पीड आहे त्या बैलाला, एवढं स्पीड काय बोला नको. पुसेगावला गाडी फॉल झाली नाही तर तो नक्कीच गुलालामध्ये असतोच असताच. लखन लखन आलाय सगळ्यांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा. सातारा एक्सप्रेस बलमा मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि बलमा तुम्हाला माहिती आहे सातारच्या सातारची आन बान शान आणि बलमा सगळ्यांचा लाडका, त्याला हरिण म्हटलं जातं. तो मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि याचा पायरा नक्कीच आता कोण असेल ते समजेल खाली पळायला गेल्यानंतरच. नक्कीच बलमा आज गुलालामध्ये राहणार का? नक्कीच सगळ्यांना आमच्या सातारकरांना तर उत्सुकता लागलेली आहे, कारण बलमा हा सातारची आन बान शान आहे, कारण सातारा जिल्ह्यातला एक टॉपचा बैल आहे तो. सातारा एक्सप्रेस बलमा अक्षय मोरे यांचा आलेला आहे बलमा.
रुस्तम हिंद केसरीचा किताब असलेला महिब्या, सदाभाऊ मास्टर रेठरेकरांचा महिब्या, थार गाडीचा मानकरी असलेला एकमेव बैल बकासूर आणि हा ही जोडी थार गाडी जिंकलेली यांनी. आणि एक मोठं मैदान होतं रुस्तम हिंद केसरीचं, तिथं या जोडीने एक नंबर केलेला होता आणि तोच महिब्या बकासूर सोबत पळालेला तो मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नक्कीच आज टॉपचा पायरा असेल महिब्याचा, कारण महिब्या तुम्हाला माहिती आहे आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये आजारी होता आणि त्या आजारपणातून त्यानं चांगलंच कमबॅक केलेलं आहे आणि आता मालकाच्या नावासाठी तो नक्कीच पळणार. सदाभाऊ मास्तर रेठरेकरांची आन बान आणि शान, रुस्तम हिंद केसरी महिब्या महिब्या महिब्या. नक्कीच महिब्या एक बकासूर नंतर जर सगळ्यांना लाडका जर असेल बैल या बैलगाडा क्षेत्रामध्ये तर तो महिब्याच आहे. मध्यंतरी तो आजार होता, पण आजारातून उठून कमबॅक करतोय महिब्या आज. आज महिब्या गुलालामध्ये राहणार का बघूयात नक्की. महिब्या महिब्या. पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दोन्ही खांदी पाळणारा बैल, एक सुंदर असा बैल, नावच सुंदर आहे त्या बैलाचं कॉकटेल. नक्कीच आज कॉकटेलचा पायरा टॉपचाच असणार. आज बघूया कॉकटेल कसा पळतोय आणि गुलालात राहतोय का. दादा सरकार यांचा पक्षा एक आत्ता टॉपला बैल चाललेला आहे, कारण या बैलाचं पैरं पण तसं टॉपचंच होत्यात. तुम्ही बघितलंय हा बैल चांगलाच पळतोय, नक्कीच आज गुलाल करणार हा पक्षा मैदानात दाखल. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा. सर्जा टॉपच्या पायऱ्यात आहे सर्जा आपला, आणि सर्जा आज नक्कीच गुलालामध्ये राहणार राहणारच. टॉपचा पायरा आहे सर्जाचा आज. सर्जानं कमबॅक करायलाच पाहिजे. खूप या बैलानं आपल्या पळण्याच्या जोरावर मालकाचं नाव मोठं केलेलं आहे आणि आज दाखवून देईल सर्जा आपला की काय चीज आहे, काय पळतो तो. नक्की सर्जा तुला आज पळावंच लागेल आपल्या नावासाठी, आपल्या मालकाच्या नावासाठी. सर्जा वेगाचा शेवट सर्जा आज पळून दाखव बाबा. छत्रपती संभाजीनगरचा एक दुसरा बैल आणि या अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावले त्यानं पळण्याच्या जोरावर, असा हा छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन एक खूप स्पीडचा बैल आहे आणि मैदानात आलाय तो. बुलढाणकरांचा बाब्या, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब्या तो मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय मी, बायरा टॉपचा आहे बाब्याचा. नक्कीच आज बाब्या गुलालामध्ये राहील का, कारण पुसेगावचा गुलाल त्याला हुलकावणी देतोय दोन वर्ष झाले, पण नक्कीच आज टॉपचं मैदान आहे, गुलाल करावं. द्वारलीकरांचा हेमंत फुलोरे यांचा महान भारत केसरी हरण्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नक्कीच आज हरण्याचा टॉपचा पायरा आहे. पुसेगावच्या मैदानात गाडी फॉल झाली नाही तर गुलालात होताच तो हरण्या सहाशे बावीस. आज नक्कीच हरण्या आज केलेल्या चुक्यामधून मालक नक्कीच जे झालेली चूक पुसेगावमध्ये त्याच्यावरती पर्याय काढून आज नक्कीच हरण्याला व्यवस्थित पळवतील, कारण हरण्याची सुट्टी व्यवस्थित होत नव्हती त्या मैदानात. नक्कीच आज हरण्या आज टॉपच्या पायऱ्यात आणि मला असं वाटतंय की हरण्या आज एक ते पाच मध्ये असणार, कारण तसा पायरा पण त्याचा टॉपचाच आहे. हरण्या एक गुलालाला हुलकावणी देतोय. एक आत्ता तुम्ही बघितलं पुसेगावचं एक मोठं मैदान होतं, त्या मैदानात टॉपचा पायरा होता हरण्या आणि लखन या जोडीला गुलाल नाही नव्हता भेटला, पण नक्कीच गाडी फॉल होती. पण आज हरण्या कमबॅक करेलच नक्की.